पाहुणे तर इथे नेहमी येतात. माहीत नाही का आज मी इतकी नर्व्हस का होतीये.
का आई?
बहुतेक यासाठी की आज तुला पाहण्यासाठी कोणीतरी येतंय.
ओ हो आई, बघायला तर येत आहेत, उचलून घेऊन थोडी जाणार आहेत.
शांत बस वेडे. आजकालच्या मुलींना काही लाज म्हणून उरलीच नाहीये बघ.
सॉरी.
या, मीट my wife Mrinalini. कित्येकदा माती बदलल्यामुळे पीक चांगलं येतं. काय मृणालिनी?
हो.
ही दरवर्षी आपल्या माळ्याकडून कुंडीतली माती बदलते, त्यामुळे कदाचित पीक चांगलं येत असावं. विचार करायला वेळच मिळाला नाही. तसं यांना चांगलं माहिती असेल. हं? घरात इतका महत्वाचा पाहुणा आलेला आहे आणि तुम्ही आहात की आरामात झोपलेला आहात. तुम्हाला या गोष्टीचं जराही महत्व नाहीये की कोणी तुमच्या मुलीला पाहायला इतक्या दुरून इकडे आलेला आहे. हद्द झाली.
तुम्ही माझ्याशी काही बोललात का?
नाही नाही, मी भिंतींसोबत बोलतोय. मी विचारतोय की तुम्ही कॉफी घेऊन लॉनमध्ये का नाही आलात? तुमचे होणारे व्याही आलेले आहेत आणि तुम्ही जेवण करून झोपला आहात.